Hello student, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता नववीचा विषय आहे कुमार भारती, त्यामधली दुसरी जी कविता आहे संतवाणी, त्यातली दुसरी कविता आ धरीला पंढरीचा चोर. ठीक आहे, हा तो अभंग आहे. तर या कवितेचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे सगळे स्वाध्याय जे आहेत ते मी अपलोड करणार आहे. जेव्हा मी ते अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन हवे असल्यास खाली जो बेल आयकॉन आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. आता आपण बघूयात यामधला पहिला प्रश्न. खाली दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा. त्यामध्ये अ विठ्ठल, तर विठ्ठलाला पंढरीचा चोर असं म्हटलेलं आहे. त्यानंतर हृदय, तर हृदयाला बंदीखाना असं म्हटलं आहे. पुढे दुसरा प्रश्न, जोड्या लावा. त्यामध्ये अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे विठ्ठलाला धरले, दुसरा आहे विठ्ठल काकुलती आला, तिसरा आहे विठ्ठलाच्या पायी घातली बेडी. ब गटामध्ये काय आहे बघा, अ शब्दरचनेच्या जुळणीने, आ आहे भक्तीच्या दोराने आणि ई तू म्हणजे मीच या शब्दाने. तर आता आपण जोड्या लावूयात. विठ्ठलाला धरले, तर याची जोडी लागते आ भक्तीच्या दोराने, विठ्ठल काकुलती आला, तू म्हणजे मीच या शब्दाने आणि विठ्ठलाच्या पायी घातली बेडी शब्दरचनेच्या जुळणीने. तर अशा प्रकारे या जोड्या आपण लावलेल्या आहेत. प्रश्न तिसरा, काव्य सौंदर्य. त्यातील प्रश्न अ, सोह शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला, या ओळीतील सरळ अर्थ लिहा. तर याचे उत्तर काय आहे बघा विद्यार्थ्यांनो. संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोह शब्दांचा मारा थांबव.
प्रश्न आ, जणी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला, या ओळीतून व्यक्त झालेला कवयित्रीचा भाव स्पष्ट करा आणि याचे उत्तर. संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला. इथे आपण बंदीखाना असं सुद्धा म्हणू शकतो. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सोह शब्दांचा मार दिला. शेवटी श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्री विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न ई, प्रस्तुत अभंगातून कवयित्रीच्या मनातील श्री विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते लिहा. तर बघूयात याचं उत्तर. श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाई यांना वाटत आहे. त्यासाठी एक वेगळाच उपाय त्यांनी योजला. त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला व हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्याच्यावर सोह शब्दांचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे.
पुढील प्रश्न चौथा, अभिव्यक्ती. त्यातील प्रश्न अ, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. तर चला विद्यार्थ्यांनो, याचे आपण उत्तर बघूयात. माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा देखील हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्हाला इतर कोणत्या विषयाचे अजून स्वाध्याय हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. Thank you.